नमस्कार. काही दिवसापूर्वी लातूरमध्ये लोकमत या वृत्तसमूहाने एक कार्यक्रम घेतला, आयकॉन्स ऑफ लातूर. त्याचं सेकंड सेशन जे आहे ते घेतलं. त्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे व्यक्ती आहेत असे पस्तीस लोकांचा जवळपास सन्मान केला. त्यात शैक्षणिक, वैद्यकीय, सामाजिक, व्यावसायिक असे वेगवेगळे भाग होते. तर त्या सगळ्यामध्ये शैक्षणिक विभाग जो आहे त्याच्यामध्ये एक चार पाच जणांची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये या पुरस्कारासाठी माझी निवड केली. त्याबद्दल लोकमत वृत्तपत्र समूह जे आहे किंवा इथली लातूरची जी टीम आहे त्यांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. अशा प्रकारचे जे सन्मान आहेत, आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात केलेल्या कामाची कोणीतरी मीडिया दखल घेत आहे आणि आपल्याला सन्मानित करत आहे. ही एका दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. आपला सन्मान वाढवणारी आहे, आणखीन आपल्याला काम करण्याची ऊर्जा देणारी आहे, प्रेरणा देणारी आहे, असं मी या ठिकाणी समजतो. अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा माझा एक उद्देश आहे की त्यानिमित्तानं आपण जे काम करतो ते लोकांसमोर येतं. आपण कुठल्या पद्धतीनं काम करतो हे समाजामध्ये रुजायचं असेल तर नक्कीच अशा अवॉर्डची मदत होते. त्यानिमित्तानं त्यांनी ते एक कॉफी टेबल बुकचं पब्लि पब्लिकेशन केलं, प्रकाशन केलं आणि त्यामध्ये जवळपास दोन पेज भरून सगळी इन्फॉर्मेशन, माहिती आपल्या कामाची, आपला शिक्षण, आपली सुरुवात कशी झाली, सामाजिक काम काय, एक प्रकारे आपलं प्रोफाईल, काही फोटोज असं जनरेट केलं आहे. आणि कार्यक्रमाच्या दिवशी जिल्हाधिकारी, एक प्रसिद्ध उद्योगपती होते, जिल्हा परिषदचे सी ओ, या सगळ्यांच्या हस्ते सन्मान केला. यापूर्वी असाच एक अवॉर्ड आपल्याला मिळाला होता, सकाळ एक्सलन्स अवॉर्ड, आणि आता मीडियाकडून मिळालेला हा दुसरा अवॉर्ड आहे. हे अशा प्रकारचे जे अवॉर्ड आहेत ते अवॉर्ड मिळाल्यानंतर मी अगदी विनम्रपणे, कृतज्ञ भावनेने हे सगळं त्याचा स्वीकार करतो.
कारण की ह्या हा अवॉर्ड माझा एकट्याचा नाही आहे, याच्यामध्ये अनेक घटक आहेत. अगदी म्हणजे विचार करायचं जर ठरलं, आपली मेहनत जरी असली तरी आपल्याला पाठिंबा देणारे, आपल्याला सपोर्ट करणारी एक टीम असते. जसं की आपलं कुटुंब आहे, माझ्या माझी पत्नी, मुलं किंवा क्लासमधले आमचे सहकारी आहेत. किंवा सगळ्यात महत्त्वाचा रोल काय असतो तर ज्याने आपल्याला मार्ग दाखवला, गायडन्स केलं ते गुरु, ज्याने गणिताचं उत्तम ज्ञान दिलं, संकल्पना स्पष्ट केल्या, या सगळ्या केल्यामुळं मला हे गेल्या पंचवीस वर्षात काम करता आलं. खरं तर एकोणीसशे शहाण्णवला मी अगदी छोट्या प्रमाणात सुरुवात केली होती. त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये असा काही विचार नव्हता की आपल्याला खूप मोठा क्लास होईल किंवा आपण खूप मोठा पाच पंचवीस वर्ष आपण या क्षेत्रामध्ये टिकू असंही वाटलं नव्हतं. परंतु अनपेक्षितपणे या सगळ्या गोष्टी घडत गेल्या, संधी मिळत गेल्या, प्रयत्न करत राहिलो आणि इथपर्यंत क्लासेसचा प्रवास झाला. म्हणजे क्लास चालू करत असताना भावना काय होती की आपण समजा प्राध्यापक शिक्षकाची नोकरी केल्यानंतर जितका पगार मिळतो महिन्याला तेवढे जरी पैसे मिळाले क्लासेसच्या माध्यमातून तरी आपण समाधानी आहोत या वृत्तीनं क्लास चालू केला होता. कारण की नोकरी करायची प्राध्यापक शिक्षकाची तर मग डोनेशन देणं तेवढा पैसा आपल्याकडे नव्हता, तर आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं या उद्देशाने क्लासेसच्या फील्डमध्ये मी उतरलो होतो. परंतु असं आश्चर्यकारक असं यश मिळत गेलं. सगळ्यांचा पाठिंबा, विद्यार्थी आणि पालक यांचा प्रचंड मोठा विश्वास मी या पाच पंचवीस वर्षामध्ये कमवला, हेच त्याचं फलित आहे. म्हणजे माझ्या बुद्धीला जेवढं जमतं तेवढं मी प्रामाणिकपणे कष्ट करायचा प्रयत्न केला <coughs> प्रयत्न केला आणि जास्तीत जास्त चांगले रिझल्ट देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जवळपास दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा क्लासचा गोल्डन पिरियड म्हणता येईल. तो मॅथमॅटिक्सचा पण गोल्डन पिरियड होता, इंजिनिअरिंग फील्डसाठी पण गोल्डन पिरियड होता. तर त्या क्षेत्रामध्ये चार ते चौदा ह्या दहा ते दहा बारा वर्षात जवळपास पण खूप मोठा रिझल्ट लातूरमधून आपल्या क्लासेसनं दिले आणि खूप सारे विद्यार्थी टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजला, अगदी I T, N I T, स्टेटच्या कॉलेजला, चांगल्या टॉपर कॉलेजला विद्यार्थी प्रवेश घेतले, चांगले इंजिनियर झाले. आज खूप मोठे विद्यार्थी आपापल्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, त्याचा क्लासला खूप मोठा अभिमान आहे. गेल्या काही वर्षात आपले विद्यार्थी इंजिनिअरिंग करणारे प्रशासकीय सेवेमध्ये पण चालले आहेत, म्हणजे कोण I S, I P S यासारख्या पोस्ट पण मिळवत आहेत, याचा पण क्लासला आनंद आहे. आणि मी ठरवलं होतं की पंचवीस वर्ष आपण प्रोफेशनल पद्धतीनं काम करायचं, त्यानंतर मात्र आपला ॲटिट्यूड हा कम्प्लिटली सोशल असला पाहिजे, हे आपण ठरवलं होतं. आणि आता त्या फेजमध्ये मी आहे. पंचवीस वर्ष क्लासेसनं पूर्ण केले आहेत आणि आता केवळ सामाजिक भान ठेवून जास्तीत जास्त विद्यार्थी घडवणे आणि आतापर्यंत आपण असं बघितलं की लातूर पॅटर्नमध्ये फक्त टॉपर विद्यार्थ्यासाठीच मेहनत केली जाते. विद्यार्थी मेरिटमध्ये यावा, टॉपर यावा यासाठीच प्रयत्न केला जातो. सर्वसामान्य विद्यार्थी जे आहेत, कॉमन विद्यार्थी, त्याकडे फार लक्ष दिलं जात नाही. तर ती जी उणीव आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न क्लासेस नेहमी करत आलेला आहे. आताही आपण त्या गोष्टीकडे जास्त भर देत आहोत की कॉमन मध्यमवर्गीय साधारण विद्यार्थी यांच्याकडे जर चांगलं लक्ष दिलं, <clears throat> पाठपुरावा केला तर त्यांचासुद्धा रिझल्ट चांगला येऊ शकतो. फक्त थोडीशी मेहनत जास्त घ्यावी लागते, तर ती मेहनत करण्याची तयारी क्लासेसने ठेवलेली आहे आणि आपण ते करत आहोत. आपलं पहिल्यापासून सामाजिक दृष्टिकोन राहिलेला आहे, अगदी पहिल्या वर्षापासून, कारण की आपल्याला माहीत आहे मी ज्या अनुभवातून आलो आहे, म्हणजे शिक्षणाच्या काळामध्ये जे संघर्ष मला करावा लागला, आर्थिक चणचण भासली, तर ती आपल्या विद्यार्थ्यांना भासू नये म्हणून आपण नेहमीच मदतीचा हात पुढे केलेला आहे. आपल्याकडे जे विद्यार्थी गरजू असतात, होतकरू असतात, त्यांना आपण नेहमीच सवलत देतो, प्रसंगी शिक्षणासाठी मदत करतो, काही ठिकाणून मदत मिळवून देण्यासाठी पण प्रयत्न करतो, परंतु त्याचं शिक्षण थांबू देत नाही, अडू देत नाही. असं आपण बऱ्याच वेळेला केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी पण खूप चांगलं मेहनत करून यश मिळवलं आहे, चांगले जॉब मिळवले आहेत, याचा आपल्याला अभिमान आहे. तर निश्चित हे असे जे पुरस्कार आहेत त्या पुरस्कारामुळे आमची ऊर्जा नक्की वाढते. आणि आजपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी आमच्यावर पूर्ण विश्वास टाकला, आमच्या आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्या क्लासेसचं नावलौकिक वाढवण्यासाठी मेहनत केली, प्रयत्न केला, या सर्वांचे पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. आणि लोकमतने जो पुरस्कार दिला आयकॉन्स ऑफ लातूर सेकंडमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये माझी निवड केली, त्याबद्दल त्या सगळ्या टीमचं पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.